Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
प्रभाग तेरा मध्ये सदाभाऊंचं दमदार भाषण, विट्यात विरोधकांचं वातावरण टाईट. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. विटा येथील प्रभाग तेरा मधील उमेदवार प्रशांत कांबळे व उमा जाधव यांच्या प्रचारार्थ प्रभागामध्ये सभा संपन्न झाली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी दमदार भाषण केलं. विटा शहरात आपल्याला चांगलं वातावरण आहे, लोक आपल्या पाठीमागे आहेत, कुणीही काळजी करू नये, आम्ही लोकांसाठी काम करत राहू. प्रभाग तेरामध्ये प्रशांत विश्वनाथ कांबळे व उमा तानाजी जाधव हे उमेदवार आहेत. आपल्याला सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करायचं आहे. विट्याच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मायक्का नगर येथील अंतर्गत रस्ते, गटारी व कमी दाबानं जे पाणी येतं त्याबाबत आम्ही तातडीनं उपाययोजना करून मार्ग काढू असं अभिवचन यावेळी बोलताना त्यांनी दिलं. तसेच येथील युवकांना स्वयंरोजगार व पंतप्रधान स्वनिधीच्या मार्फत मदत करून स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं मत यावेळी माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी सांगलीमधील भाजप महिला जिल्हा उपाध्यक्षा सौ स्वाती शिंदे यांनी दमदार भाषण करून महिलांना मंत्रमुग्ध केलं. बघूया त्यावेळी काय म्हणाले मान्यवर.
असे लढावे विजयासाठी आव्हानांचे लावणी अत्तर, असे लढावे विजयासाठी आव्हानांचे लावणी अत्तर, नजरेमध्ये नजर रोखोनी दोन डिसेंबरला गद्दारांना द्यावे उत्तर, गद्दारांना द्यावे उत्तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब, आपण सखोल मार्गदर्शन.
माझ्यासारखा मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी कुठला राजकीय नेता पुढारी तसला काही नाही, माझा त्याचा काही संबंध नाही. मी फक्त आदरणीय सदाशिवराव भाऊंच्या संस्थेमध्ये एक सलग तेरा वर्ष सातत्यानं काम केलेला एक छोटासा कार्यकर्ता आहे मी. हे नगरपालिकेच्या निवडणुका आल्यापासून गेल्या एक आठ पंधरा दिवसापासून माझ्याबद्दलच्या पसरवलेल्या अफवा किंवा प्रतिक्रिया या लोकांमध्ये पसरवलेल्या माझ्या कानापर्यंत आल्या. परंतु आता काल परवा तर हद्दच झाली, म्हणे मी कुठल्या तर पक्षात प्रवेश केला आणि माझं सगळं तिकडं समारंभ वगैरे झाला ना, बोंबला म्हणलं, डोक्याला हात लावला मी, अरे माझं कसलं प्रवेश घेताय, कोण आहे मी, सर्वसामान्य नागरिक आहे तुमच्या माझ्यासारखा.
पुढील पाच वर्षामध्ये काय करणार आहोत हे तुम्हाला सांगायचं, तुमचे मतं घ्यायची आणि सातत्यानं प्रामाणिकपणे त्या कामाची पूर्तता करण्यासाठी पाच वर्ष व्यतीत करायचे. अशा प्रकारच्या अनेक निवडणुका आपण केल्या.
पण ही निवडणूक वेगळी आहे. ही निवड ह्या निवडणुकीला माझ्या दृष्टीनं फार महत्त्व आहे. नुसती फक्त निवडणूक माझ्यासाठी महत्त्वाची नाही आहे. मी अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो किंवा सांगेन. ही निवडणूक का महत्त्वाची आहे? गेल्या चाळीस वर्षामध्ये मी या शहराचं जेव्हा नेतृत्व करत होतो त्यापूर्वी सुद्धा आपल्या या सगळ्या विट्यातल्या सगळं समाजाच्या अनेक लोकांनी, समाजधुरीणांनी या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा, या शहरामध्ये चांगल्या प्रकारचं या ठिकाणी वातावरण, सौहार्दपूर्ण वातावरण राहावं म्हणून योगदान दिलं आणि त्या योगदानाच्या माध्यमातून या शहरामध्ये काही प्रथा, परंपरा, चांगल्या गोष्टी घडवून आणल्या. त्याची परिणती म्हणून आज शहरामध्ये आपण चांगलं वातावरण पाहतो. आपल्याला भोसले साहेब, तुम्ही दुकानला असते, तुम्हाला माहिती आहे, आज विट्यामध्ये तुमच्यासारख्या लोकांना या सगळ्याच्या निमित्तानं या विटे शहरामध्ये सांगताना मी विट्याचा आहे म्हणताना अभिमान वाटतो, असं आपलं शहर आहे. माझ्या शहरामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुमच्या लक्षात येत नाहीत, तुम्हाला फक्त मी जाणीव करून देतो, तुमच्या लक्षात येईल आपण किती सुरक्षित आहोत. माझं शहर शांतताप्रिय आहे. माझ्या शहरामध्ये शांतता आहे. माझं शहर सृजनशील आहे, आम्ही एकामेकाला मानतो. माझं शहर संरक्षित आहे, सुरक्षित आहे. माझी माता भगिनी चौकामधनं जाऊन आली, या तीन वाड्याच्या पुलावून आले तर तिला कधी धोका होणार नाही. माझं शहर सुरक्षित आहे. माझ्या शहरामध्ये दंगे धोपे होत नाही. माझ्या शहरामध्ये कधीच जातीय दंगल कधी झाली नाही. हिंदू मुस्लिम कधी आमच्यामध्ये भांडण नाही झालं. हिंदू मुस्लिममध्ये कधी दंगा नाही झाला. माझं गाव सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात वेगानं वाढणारं गतिमान शहर आहे माझं. माझ्या शहरामध्ये डुक्कर बघायला मिळणार नाही. माझ्या शहरामध्ये झोपडपट्टी नाही. माझ्या शहरामध्ये बकाल वस्ती नाही. आम्ही सगळी गुन्हा गोविंदांना नांदतो, रोजगाराच्या संधी प्राप्त करून देतो. दिवसभर काम करावं, दोन दोन पैसे मिळवावेत, संध्याकाळी या ठिकाणी बायका पोरांच्या मध्ये रोजीरोटी शांत खावी, इतकं सौहार्दपूर्ण वातावरण आपण शहरामध्ये ठेवतो. माझ्या शहरामध्ये टोळी युद्ध नाही. माझ्या शहरामध्ये दंगल, दरोडे, चोरे नाहीत. माझं शहर शांतताप्रिय शहर आहे. हे एका दिवसामध्ये तयार झालं नाही. त्या त्या वेळच्या त्या त्या समाजातल्या अनेक लोकांनी योगदान केलं, तुम्ही लोकांनी साथ दिली म्हणून हे वातावरण आपण तयार करू शकलो. इतकं सोपं नाही. हे सगळं आपण त्यागातनं उभा केलेलं आहे.
म्हणून ही निवडणूक माझ्या दृष्टीने महत्वाची आहे. परवा दोन वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पर्यंत या शहराचं सगळं भवितव्य सुरक्षित होतं. आपल्याला माहित आहे वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये आपण या सगळ्यांनी एक वसा घेतला, एक अभियान राबवलं, ज्या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून या शहरामध्ये जनजागृती आपण केली. आबाल वृद्ध बायका मुलं सगळ्यांनी आपण ठरवलं की एक लाख लोकसंख्येच्या आतल्या शहराच्या या स्वच्छता अभियानाच्या स्पर्धेमध्ये आपल्याला देशामध्ये नंबर आणायचा आहे. आपण सर्वांनी सहभाग घेतला. बघता बघता आपण कामाला लागलो आणि सगळं करता करता आपल्याला वीस नोव्हेंबर एकवीस रोजी आपल्या विटे शहराला देशामध्ये पहिला नंबर मिळाला. हे सहज घडलं नाही. तुम्ही आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये एकोपा दाखवला. अनेक संस्था, अनेक संघटना, अनेक ट्रस्ट, अनेक क्लब, अनेक शाळा, अनेक विविध संस्था एकत्रित आल्या. बालका मुलांनी सर्वांनी आपण प्रयत्न केले, आज एवढं मोठं यश प्राप्त होत. आपल्या कारकिर्दीचा हा कळस होता. अनेक लोकांनी अनेक सांगितलं असेल गावाच्या बाबतीमध्ये माझ्या, मी अनेक वेळा सांगतो, माझ्या गावामध्ये काही नाही. एक चांगली दृष्टिकोन ठेवून जर आपण दूरदर्शीप्रमाणे काम करायचं ठरवलं तर अनेक गोष्टी आपण या ठिकाणी करू शकतो. तुम्हाला दोन हजार चार ते चौदा मला आमदार म्हणून काम करण्याची संधी प्राप्त झाली. जे जे मी केलं ते माझ्या शहरासाठी केलं. तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल असं काम आपण पाहिलं असेल. प्रशासकीय इमारत आपण सुंदरपैकी बांधली. पलीकडच्या बाजूने पोलीस स्टेशन बांधलं. साहेब तुम्हाला माहीत नाही पोलीस स्टेशनचं वैशिष्ट्य तुम्हाला कधी पाहिलं नसेल, तुम्ही विचार बी केला नसेल. जाताना दिसते पोलीस दिसते, ती अमुक अमुक दिसते. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं पोलीस स्टेशन एका कॅम्पसमध्ये, एका कंपाऊंडमध्ये police station, D Y S P office, अधिकाऱ्यांचं क्वार्टर आणि कर्मचाऱ्यांचं सुद्धा क्वार्टर एका कॅम्पसमध्ये समोर दिसणारं एकमेव आपलं पोलीस स्टेशन महाराष्ट्रामध्ये.
माझा एक विद्यार्थी आहे, तो त्या क्वार्टरमध्ये राहतोय पोलीसमध्ये, केदार म्हणून.
हा
त्याने सांगितलं मला. हा.
नाही कुठं कोर्टाची इमारत मी बांधली त्यावेळेला मी आमदार असताना दूरदृष्टी ठेवून मी बांधली. ही कोर्टाची इमारत अशी असली पाहिजे, उद्या जिल्ह्याचं कोर्ट सुद्धा इथं आलं पाहिजे, सर्व सुखसोयीयुक्त असलं पाहिजे. सहा कोर्ट हॉल मी त्यावेळेला बांधले. कोर्ट होते दोनच आपल्याकडं, पण बाल हा हॉल किती बांधले? मी सहा बांधले. आज चार तालुक्याचं जिल्हा कोर्ट विट्यामध्ये आहे. रोज दोन अडीचशे वकील विट्यामध्ये येतात दरीबा, आणि रोज दोन अडीचशे विद्यार्थी वकील विट्यातनं बाहेर जातात. चार तालुक्यातले पक्षकार येतात, काम तिथं बघतात आणि चार तालुक्यात त्यामध्ये जातात. किती माणसं येतात, किती माणसं जातात, किती वकील, किती पक्षकार, किती त्यांचे कार कारकून, केवढं अर्थकारण बाबतीत चौकात चाला येत नाही एवढी गर्दी. दूरदृष्टी बदलली.
माझ्या विटे शहराचा पाण्याचा प्रश्न बदलला, पाण्याचा प्रश्न संपत असाल, बदलला पक्ष. माझं काय राजकारणात व्हायचं असेल तर आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त झाल्यानंतर जर माझ्या शहरासाठी जर निधी देण्याचं मुख्यमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं असेल, पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं असेल की हे तुम्ही निवडणूक लढवा, निवडून या, काही कमी पडू देणार नाही, दिसला असा शब्द, चला आमच्या बरोबर या, चला मी पक्ष बदल. हा कोण धुतल्या तांदळासारखं आहे? सकाळी एका पक्षात, दुपारी एका, संध्याकाळी तिसऱ्या पक्षात जाते ती माणसं. मी तरी असं मोठं पाप केले का राजकारणच करतो ना, म्हणून मी करतोय, तुमच्या हितासाठी करतोय, मला नाही आमचं स्वार्थ. फक्त हे पुढच्या पिढीच्या कल्याणाचं राजकारण करत असताना या तीन दोन तारखेला तुम्ही सावधपणे मतदान करा. आपल्याला हे सगळं चांगलं चांगलं आणि चांगल्यासाठी करायचं आहे, एवढंच या निमित्तानं मला विनंती करतो. तुम्ही शोधण्यात माझ्या माझा माझ्या लोकांवर माझा पूर्ण विश्वास आहे, माझी माणसं चुकणार नाही, चांगलं वाईट सगळं कळतं. जर राजहंस जसा चोच घालतो दुधामध्ये, पिताना फक्त दूध पितो, पाणी बाजूला सारतो. तुम्ही सगळं ह्या त्याच्यामध्ये चोच घातलेली आहे, दूध तिकडे घ्यायचं, पाणी तिकडे टाकून द्यायचं. ओके, धन्यवाद सगळ्यांना. फक्त जाता.
मायाक्का नगरमधील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा मा मानाचा नमस्कार. आदरणीय भाऊ, त्याचबरोबर अशोक भाऊ, संग्राम नाना, विजय जाधव आणि इतर सर्व मान्यवर. आज मी प्रतिभा अविनाश चोथे नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. त्याचबरोबर प्रशांतप्पा कांबळे, त्याचबरोबर उमाताई जाधव हे तीन उमेदवार आम्ही आहे. आपलं चिन्ह आहे कमळ, सगळ्यांना माहीत आहे. भाऊंनी दोघांनी पण मार्गदर्शन केलेलंच आहे. मी जास्त काही बोलणार नाही, कारण का भाऊंच्या नंतर बोलणं उचित नाही. एवढंच सांगेन जाता जाता की आपल्याला आपला विटा पहिलं गाव होतं, नंतर भाऊंच्या भाऊ जेव्हा आमदार होते तेव्हा भाऊंनी प्रगती केली, पण आता आपल्याला विटा एक मोठं शहर बनवायचं आहे, ही आमची मनापासून इच्छा आहे. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित काम करू. हे आज आम्ही आमच्या सगळ्या उमेदवारांच्या आम्ही जे आहे त्यांच्यामार्फत मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही जास्तीत जास्त मतांनी आम्हाला निवडून द्याल अशी खात्री बाळगते आणि थांबते.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.